मित्रांनो, आज आपण एका अशा भव्य प्रकल्पाबद्दल जाणून घेणार आहोत जो केवळ महाराष्ट्राच्या नव्या युगाची सुरुवात नाही, तर देशाच्या प्रगतीचे एक प्रतीक आहे. आणि हा प्रकल्प म्हणजे कोयना धरण. कोयना धरण ही केवळ एका धरणाची गोष्ट नसून त्यामागे असलेल्या अपरिमित कष्टांची, दुर्दम्य चिकाटीची आणि एका सुंदर स्वप्नांची कहाणी आहे. कोयना नदी पश्चिम घाटाच्या हृदयातून वाहणारी एक महत्त्वाची नदी आहे. पावसाळ्यामध्ये रौद्ररूप धारण करणारी आणि उन्हाळ्यामध्ये सौम्य वाहणारी ही नदी तिच्या अपार जलसामर्थ्यासाठी ओळखली जाते. या नदीच्या पाण्याचा उपयोग कसा करता येईल याचा विचार खरं तर स्वातंत्र्यापूर्वी सुरू झाला होता. 1943 साली ब्रिटिश इंजिनियर्सनी कोयना नदीवर धरण बांधण्याची एक प्राथमिक योजना आखली होती, परंतु काही कारणास्तव ते काम पुढे सरकले नाही. स्वातंत्र्यानंतर 1947चा काळ हा भारतासाठी स्वप्न साकार करण्याचा आणि आपल्या पायांवर उभं राहण्याचा काळ होता. याच काळामध्ये देशाचे पहिले जलसंपदा मंत्री डॉक्टर KL राव यांनी या धरणाच्या संकल्पनेला नवी दिशा दिली. गुजरातमध्ये सरदार सरोवर धरणाचे काम सुरू झाल्यामुळे महाराष्ट्राला या प्रकल्पामधून प्रेरणा मिळाली होती. 1950च्या दशकात महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी कोयना धरणाच्या प्रकल्पाला जोरदार पाठिंबा दिला, कारण त्यांना माहिती होते की यामुळे महाराष्ट्राचा औद्योगिक विकास होईल आणि शेतीला मोठं बळ मिळेल. अखेर 1956 साली कोयना धरणाच्या बांधकामाला सुरुवात झाली. पश्चिम घाटातील डोंगराळ प्रदेशामध्ये खडतर हवामान आणि सातत्याने येणाऱ्या नैसर्गिक अडचणींमध्ये धरण बांधणे ही काही सोपी गोष्ट नव्हती, पण अभियंते आणि कामगारांच्या अथक परिश्रमामुळे हे काम शक्य झाले. या प्रकल्पाचे मुख्य अभियंता HD हेकर होते, ज्यांनी धरणाच्या संपूर्ण रचनेवर काम केले. त्यांच्या टीममध्ये VJ Dandekar आणि NJ चित्रे यांच्यासारख्या तज्ज्ञ अभियंत्यांचा समावेश होता. कोयना धरणाचे बांधकाम 4 टप्प्यांमध्ये पूर्ण झाले. प्रत्येक टप्पा म्हणजे एक नवीन आव्हान आणि एक मोठा विजय होता. पहिल्या टप्प्यामध्ये मुख्य धरण, स्लिपवे आणि 320 मेगावॅट क्षमतेचे वीजगृह उभारण्यात आले. खास बोगदा खोदून नदीचे पाणी वीजगृहामध्ये आणले गेले, जे एक मोठे तांत्रिक कौशल्य होते. दुसऱ्या टप्प्यामध्ये वीजगृह बांधण्यात आले, ज्यामुळे धरणाची एकूण वीज उत्पादन क्षमता 800 मेगावॅटपर्यंत वाढली. तसेच धरणाची उंचीही वाढवण्यात आली, जेणेकरून जलाशयातील पाणी अधिक अधिक साठवता येऊ लागले. तिसऱ्या टप्प्यामध्ये 220 मेगावॅट क्षमतेचे आणखी एक वीजगृह उभारले गेले.
ज्यामुळे एकूण वीज उत्पादन क्षमता 1020 मेगावॅटपर्यंत पोहोचली आणि कोयना नदीच्या पाण्याचा अधिक प्रभावीपणे उपयोग शक्य झाला. चौथा टप्पा हा सर्वात महत्त्वाचा आणि नाविन्यपूर्ण टप्पा होता, ज्यामध्ये 1000 मेगावॅट वीज उत्पादनासाठी पंप स्टोरेज तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला. या तंत्रज्ञानामुळे कमी मागणीच्या वेळी पाणी पुन्हा जलाशयामध्ये पंप केले जाते आणि जास्त मागणीच्या वेळी तेच पाणी वीज निर्मितीसाठी वापरले जाते, ज्यामुळे धरण अधिक कार्यक्षम बनले. 1967 साली कोयना धरणाला 6.5 रिश्टर स्केलच्या भूकंपाचा धक्का बसला, ज्यामुळे लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र अभियंत्यांच्या तपासणीनंतर धरणाची रचना मजबूत असल्याचे सिद्ध झाले. या घटनेनंतर धरणाच्या रचनेत अधिक सुधारणा करण्यात आल्या, ज्यामुळे ते भविष्यातील नैसर्गिक आपत्तींसाठी अधिक सुरक्षित बनले. कोयना धरणामुळे अनेक गावे विस्थापित झाली. या गावातील लोकांना नवीन ठिकाणी वसवण्यात आले आणि सरकारने त्यांना नवीन जमिनी, पायाभूत सुविधा आणि आर्थिक भरपाई दिली. तरीसुद्धा अनेकांना आपल्या मूळ ठिकाणापासून दूर राहण्याचे दुःख सहन करावे लागले. तसेच धरणामुळे काही वनक्षेत्र पाण्याखाली गेले, ज्याचा परिणाम स्थानिक वन्यजीवांवर झाला आणि काही प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर आल्या. यावर उपाय म्हणून कोयना वाईल्ड लाईफ सेंच्युरी स्थापन करून उर्वरित प्रजातींचे संरक्षण करण्यात आले. आज कोयना धरण महाराष्ट्राच्या प्रगतीचा कणा आहे. हे धरण केवळ 1060 मेगावॅट वीज तयार करत नाही, तर महाराष्ट्रातील उद्योगांसाठी आणि शेतीसाठी एक जीवनवाहिनी ठरले आहे. MIDCच्या यशामागे कोयना धरणाने पुरवलेल्या पाण्याची आणि विजेची हमी हे एक मोठे कारण आहे. औद्योगिक विकासापासून पर्यावरण संवर्धनापर्यंत कोयना धरणाचा प्रभाव सर्वत्र जाणवत आहे. थोडक्यात सांगायचे तर कोयना धरण हे केवळ पाणी साठवण्याचे साधन नाही, तर महाराष्ट्राच्या जिद्दीची आणि चिकाटीची कहाणी आहे. यामागे केवळ अभियंते आणि कामगारच नाहीत, तर एका समृद्ध राज्याचे स्वप्न आहे. महाराष्ट्राच्या प्रगतीची ही कहाणी भविष्यातील पिढ्यांना सदैव प्रेरणा देत राहील. नवनवीन माहितीसाठी रिअल प्राईम व्हिडिओजला सबस्क्राईब नक्की करा.